मालेगाव तालुक्यातील सौंदाणे येथील विवाहितेची दोन मुलांसह विहिरीत उडी मारून आत्महत्या. नातेवाईकांचा घातपाताचा आरोप. सततच्या पैशांच्या मागणीला व छळाला कंटाळून विवाहितेने केली आत्महत्या. मालेगाव तालुक्यातील सौंदाणे गावातील हर्षाली राहुल अहिरे वय अठ्ठावीस, लहान मुलगा संकेत राहुल अहिरे वय पाच व मुलगी आरोही राहुल अहिरे वय सात या तिघांचे ते राहत असलेल्या विहिरीतच मृत अवस्थेत प्रेत आढळून आले. मयत महिलेने सततच्या सासरच्या होणाऱ्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज आहे, तर नातेवाईकांनी तिचा घातपात झाला असल्याचा आरोप केला आहे.
माझं नाव सरला शांताराम मजदे. मी त्या मुलीची मावशी बोलते, लेंडाण्यावरून, लेंडाण्याची आहे मी. की तिचं जसं लग्न झालं होतं तसं तिला एवढा सेळ चालू होता की डायरेक्ट त्यांनी अशी मागणी केली होती, तुझ्या आईबापाकडनं पैसे आण तरच आम्ही राहू देऊ, तुझ्या आईबापाकडनं पैसे आण. ती सांगायची नाही, तिने मनातच ठेवलं की त्यांनी एवढा हानमार केला, जोरात हानमार हानमार जबरदस्त केला की तिने कोणालाच फोन केला आणि की तिथून कोणीतरी मराठानी फोन लावला तिच्या आई वडिलांना, तेव्हा आम्हाला सगळ्यांना कळालं की ह्याची हकीकत काय झाली. ज्यावेळेस तिघांचं जरा नाव सांगितलं की बुवा तीन तिघी आई वडील काढले, आम्हाला शक्ती सुद्धा राहिली नाही की आम्ही जगू. असं पण होत आहे का गाय गरीबा लोकांना?
बरं मावशी, ही घटना
तिला भाऊ नाहीये, म्हातारे आई बाप आहे, तर त्या मायबापांना शक्ती सुद्धा राहिली नाही की तुम्ही पाहू शकता ते.
बरं मावशी, ही घटना किती वाजता?
ते आम्हाला माझी एक मोठी बहीण आहे घरताडची, त्या बहिणीला फोन आला, त्या धाडरावाल्या त्या पोली पोरीच्या आईचा फोन आला त्या बहिणीला. ती बहिणी सांगितले की हरचेलेची मुलगी म्हणे डायरेक्ट विहिरीत पडून गेली, तर ति- तिचा ह्यास असं झालं. अगं बापरे म्हटलं, एवढं एवढं लेकरू कसं काय पडलं, यांनी काही लक्षच दिलं नाही बुवा असं.
तो कोण कोण होता? मुलगी अजून त्याबरोबर बाळ?
मग जेव्हा अजून परत फोन लावला दुसऱ्या जावाईला, मी जी जावाईला, की ते सांगायचे की डायरेक्ट तिघांच नाहीये म्हणे, तिघच नाहीये म्हणे, अय, मुलगा, मुलगी आणि ती पोरगी.
कोण कोण? नाव नाव सांग.
बरं, पोरगीचं नाव काय?
हरचेली.
बरं, आणि त्या लहान मुलाचं?
लहान मुलांचं नाव काय ग? सं संकेत नाव आहे आणि मुलीचं काय म्हणलं? हे, अं, आरोही. आरोही आहे ती ग.
बरं, त्या मुलाचं वय काय आहे?
पाच वर्षाचा येईल सर, पाच सहा येईल, आणि मुलगी सहा सात.
वय सहा सात वर्षाचा असेल तो. बरं, आता आता तुम्हाला काय अपेक्षा आहे? काय?
आम्हाला एवढीच अपेक्षा आहे सर की जसे त्या तीन जीव गेलं तसे त्या तिघांचा जीव गेला पाहिजे बस. जर गाय गरीबवर जर तुम्ही चांगली कारवाई केली तर परत दुसरी मुलीला न घडू नये.
आज ती मुलीला झालं, तिचं तिच्या मागे कोणी नाही, नातेवाईक नाही, मा- नातेवाईक इकडे तिकडे लांब लांब राहता. आम्ही जमले तेव्हा आम्हाला कळालं की अरे आता अशी घटना झाली, आम्ही काय करायची.
पहिले ते सांगा. हा.
पोरीचे
मी धर्मा उकादेवरे मुलीचा वडील आहे. मी पहिले गेलो म्हणजे असं पहिले मारहाण करायचं, मग मी कसं म्हणतो जाऊ द्या बा, आपलेच खानदानी माणूस आहे, पोरगी तिथंच नांदून द्यायचे बा.
हाय अक्का इकडे.
तर पहिले धुळ्याला आम्ही महिला मंडळाची केस केलेली होती. मग आम्ही चाळून बोलते पहिले मारहाण करायचे, घ्यायला गेलो होतो एक वेळा म्हणे आमचं नातेवाईक आहे, काही वकील आहे, अं, तुमच्यावर काहीच होणार नाही, तुम्ही किती बी आहे कर. माझ्या सामने आधी विहिरीपासून घेऊ घेऊन गेलो होते पहिले.
हा.
तर मग अं, वे- मग विहिरीपासून घेऊन गेलो एक दु- दुसरी वेळा म्हणतो जाऊ दे नांदू द्या म्हणतो पोरले. दुसरी वेळा खरखर करून जावले त्यांनी,
काय केलं?
विहिरीत टाकली का काय आता त्यांनाच माहिती. दुसरी वेळा पण खरखर करून टाकली, विहिरीत टाकून दिली.
कोण कोण होता विहिरीत?
हा,
विहिरीत कोण कोण? तुमची मुलगी आणि दोन?
मुलगी आणि दोन्ही पोरे, नातून नात
हा.
तर त्यांना
असे.
तुम्हाला आता न्याय कसं पाहिजे, काय?
आता न्याय न्याय करा ना तुम्ही, आ- आम्हाला काय, आम्ही आम्ही अंगठे बाजूले तुम्ही त्यांना त्या- त्यांची आई बी मारहाण करायचे, अं, ते बी मारहाण करायचे, सासू सासरा मारहाण करायचे.
त्याला सजा झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे. एकदम
मग आता त्यांना काय तिनेला सोडतात.
झालीच पाहिजे
बोल.
हे वडील.
साहेब, मी तिथं गेलो, तिथं त्यांनी ते तिथं काढलेलं ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं. तर मी गेलो तर तो माझ्या गळ्यात पडायला रडायला आला अजून. मी त्याला मारलं दोन थापटी. तर तो रडत रडत त्याचे मित्र आले, त्याला घेऊन गेले. तर घेऊन गेले.
कोण होतं? को- कोणाचं प्रेत काढून ठेवलं?
तिघांचं काढलेलं होतं त्यांनी.
कोण कोण, नाव सांग.
मा माझी भाचीचं, भाच्याचं आणि बहिणीचं
हा. विहिरीत.
विहिरीतून काढलेलं होतं आणि तिथं साईडला ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं त्यांनी. तिथं जात जात चावलं त्यांनी ऐकलं.